नमस्कार. नमस्कार. आज आपण राजमाता जिजाऊ या पुस्तकाच्या निमित्तानं आदरणीय डॉक्टर संजयजी गायकवाड यांच्यासोबत थोडी चर्चा करणार आहोत. आणि मला असं वाटतं ही चर्चेची मैफिल आपल्या सर्वांना आवडेल, कारण अत्यंत घरगुती चर्चेतनं एक चांगले मुद्दे आपल्या रसिकापर्यंत, श्रोत्यांपर्यंत पोचावेत अशी आमची इच्छा आहे.
अगदी.
तर सर, मला तुम्हाला प्रथमतः हे विचारायचं आहे, आपण तर इंग्रजीचे प्राध्यापक आहात, इंग्रजीचे व्यासंगी आहात आणि आतापर्यंत असं कधी दिसलं नाही की इतर विषयामध्ये आपलं करिअर चालू असताना शिवव्याख्याता होणं किंवा शिवाजी महाराजांच्या इतिहासात डोकावणं आणि नुसतं डोकावणंच नाही, त्याच्यावरती आपलं भाष्य निर्माण करणं हे दुर्मिळ बघायला मिळतं. तर आपल्याला असं कसं वाटलं की आपलं नेहमीचं रुटीन सोडून आपण या विषयाकडे वळावं इतिहासाच्या?
धन्यवाद सर. आणि मुलाखतकारांना एक फिरकी घ्यावी तशा पद्धतीची ही गुगली सन्माननीय साहित्यिक आणि मराठी भाषेचे गाढे तज्ज्ञ, तद्वतच बालभारतीचे माजी सदस्य असलेले आमचे साहित्यिक मित्र नाना लहाने यांनी टाकलेली आहे. मुळात माझा अध्यापनाचा विषय इंग्लिश आहे आणि जे लेखन आहे ते इतिहासावरती आहे. त्या अनुषंगाने सरांनी हा पहिलाच प्रश्न टाकलेला आहे. तर माझा विषय जरी इंग्लिश असला सर, तरी हृदयातून मी मराठी माणूस आहे.
<laughs> बरोबर बरोबर, असायलाच पाहिजे पुन्हा.
अगदी अगदी.
हां, असायला.
आणि तसं बघितलं तर महाराष्ट्राला एक मोठी परंपरा लाभलेली आहे. त्यामध्ये भालचंद्र नेमाडे,
हां,
प्राध्यापक रवींद्र किंबहुने यांचे विषयसुद्धा इंग्लिश होते.
अच्छा.
आणखी थोडं जर पुढे जर आलो तर ललिता गादगे, छाया महाजन, महाराष्ट्रामध्ये एक मोठ्या कथाकार म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. तद्वतच अच्युत गोडबोले हे आंतरराष्ट्रीय लेवलवरचं एक नाव आहे आहे. मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये त्यांचं लेखन आहे. तर इतिहासाकडे का वळलो तर हृदयामध्ये शिवाजी महाराज आहे, हृदयामध्ये मराठी आहे आणि म्हणूनच ते मराठीतलं ते लेखन या ठिकाणी आलेलं आहे आणि तो एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे असं मला वाटतं सर.
ही मराठी मातीच अशी आहे की कोणी कुठल्याही क्षेत्रात असो, अगदी हॉटेलमधला वेटर जरी असला तर त्याला या आपल्या इतिहासाविषयी, आपल्या इतिहासाच्या गौरवाविषयी, आपल्या अस्मितेविषयी त्यांच्या मनात ते स्थान असतं.
बर,
तर तुमच्याही मनामध्ये होतं. आता मला पुन्हा एक असं विचारायचं आहे की तुमच्यापर्यंत शिवचरित्रावरती, देशाच्या इतिहासावरती अनेक ग्रंथ आले, यायलाही हवे होते, वाचकही तेवढा वर्गही तेवढा मिळाला, अभ्यासही तेवढा झाला आणि शिवाजी महाराजांवरती, जिजाईवरती अनेक ग्रंथ आतापर्यंत आलेले आहेत.
बरोबर.
एवढे सगळे बघितल्यानंतर, वाचल्यानंतर पुन्हा आपणही ते काम करावं किंवा आपण वेगळं काय देतोय असं तुम्हाला काय वाटलं त्यावेळेला?
बर.
तर शिवचरित्रावरती अनेक ग्रंथ आहेत या मताशी मी सहमत आहे, परंतु मासाहेब जिजाऊंवरती अनेक ग्रंथ आहेत या मतावरती मी सहमत नाही. तसं बघितलं तर कर्तृत्व जे आहे शिवरायांचं त्याला न्याय देईल इतके ग्रंथ मराठी भाषेत सुद्धा उपलब्ध नाहीत. होय आहेत, काही बखरी आहेत, वासी बेंद्रेंचं मूळ इतिहास लेखन आहे, केळुसकरांचंही लेखन आहे, पण ते सामान्य वाचकांना समजेल असं नाही.
हां.
तर माझ्या या राजमाता जिजाऊ <laughs> या पुस्तकाची पहिली अट आहे ते इतिहासाशी प्रामाणिकपणा जपून ते वाचनीय झालं पाहिजे आणि हा प्रामाणिक प्रयत्न मी या पुस्तकामध्ये केलेला आहे. आणि जिजाऊंवरती तर मराठी भाषेतच काय तर सर्वच भारतीय भाषांमध्ये आणि विशेषतः हिंदी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा ते लेखन व्हायला हवं.
हो हो.
तर आपण त्यांना सलाम केला त्यांच्या कार्याला, कर्तृत्वाला, असं वाटेल.
म्हणजे ज्यांना मराठी माहीत नाही त्यांना मराठी माहीत झालं पाहिजे, मराठी माणसं आणि मराठी इतिहास माहीत झाला पाहिजे. यासाठी आपलं हे आपली ही शिवशाही इतर भाषेत गेली पाहिजे. तुमचं हे उद्देश अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. माझा मुळात प्रश्न असा होता की तुम्ही जे आता म्हणालात की खूप ग्रंथ उपलब्ध आहेत, पण ते समजण्याच्या पातळीवर जाण्यासाठी, त्या सोप्या भाषेत जाण्यासाठी त्याला एक वेगळी झालर देण्याचा प्रयत्न केला.
सांगा.
उदाहरण, औषध हे कडू असतं, शक्यतो कोणी घेत नाही, दुधातून आई देते तेव्हा तो मुलगा घेतो.
बर
तसं तुमचं हे पुस्तक मी वाचलेलं आहे आणि मला तुमच्याकडूनच ते घ्यायचं होतं की इतिहासाच्या साधनातून जेव्हा इतिहास बाहेर येतो तर तो तारखेचा येतो, त्या प्रसंगाचा येतो किंवा त्या घटनेचा येतो.
बर
पण हे ही घटना समजून सांगण्यासाठी जी एक वेगळी भाषा वापरावी लागते समजून घेण्यासाठी, तर ती एक लालित्यपूर्ण भाषा तुमची आहे. तर तुम्ही असा जाणीवपूर्वक प्रयत्न केला की तुमची ती शैलीच होती की जे प्रसंग आम्ही इतर पुस्तकातही वाचले, जिजाऊचेही वाचले, पण तुमचं पुस्तक वाचताना एक शब्दचित्र, शब्दमालिका तयार व्हावी, तर हे तुम्ही जाणीवपूर्वक केलं की तुमची ती शैलीच होती ओरिजिनल?
बर बर. या प्रश्नाच्या उत्तरा अगोदर आणखी एक सांगतो की हे जे पुस्तक आहे हे लवकरच हिंदी आणि इंग्लिश या दोन्ही भाषांमध्ये हे येणार आहेत.
बरं, ही फार आनंदाची बातमी आपल्या.
अगदी अगदी अगदी. म्हणजे हिंदी वाचकांपर्यंतही ते जाईल आणि कदाचित जिजाऊंचं इंग्लिशमध्ये असलेलं हे पहिलं चरित्र असेल असं वाटतंय.
हां हां, वा क्या बात आहे, सलाम आहे. खरं तर आपलं कर्तव्य होतं फार उशिरा खरं म्हणजे सुरू झालेलं आहे.
अगदी अगदी अगदी. दुसरा तुमचा प्रश्न आहे की याच्यामध्ये लालित्याचा जो मारा आहे किंवा शिडकावा आहे तोही झालेला आहे.
हां
तर ही शैली काही प्रमाणात उपजत आणि काही प्रमाणात ती मी हेतुपुरस्सर त्या ठिकाणी ओतलेली आहे, निर्माण केलेली आहे. पुस्तक जर वाचनीय नसेल तर कोण वाचेल?
हां,
त्याच्यामुळे आपलं पांडित्य किती आहे यापेक्षा खिळवून ठेवता येईल का परंतु कसं, इतिहासाशी प्रामाणिक राहून त्या पद्धतीने मी हे लेखन केलेलं आहे.
बरोबर. तुम्ही असं म्हणलं होतात की इतिहास हा समजण्यासारखा असला पाहिजे. तर वर्गामध्ये अध्यापन करताना मुद्दे करमणुकीचे नसले तरी त्या विद्यार्थ्यांना ते ऐकून घेणं त्यांना भाग असतं. व्याख्यानाच्या निमित्तानं जेव्हा तुम्ही वर्गाच्या बाहेर जाता, लोक शिक्षक होता, तेव्हा त्या व्याख्यानाच्या अनुभवातून समजण्यायोग्य होण्यासाठी त्या व्याख्यानाचा अनुभव लिहिताना आला का?
प्रश्नच नाही. जेव्हा माणूस लोकांमध्ये जातो त्यावेळेला म्हणजे चार भिंतीचा आतला शिक्षक आणि चार भिंतीचा बाहेरचा लोकशिक्षक, आणि जेव्हा लोकांमध्ये आपण जातो तेव्हा लक्षात येतं आहे की अरे कोणता मुद्दा हा पंच पॉईंट आहे, काय भावतं.
हां. हां.
आणि दुसरं, आता तुम्हीही व्याख्याते आहात, आपलं व्याख्यान झालं की काही लोकं भेटतात, ते प्रतिक्रिया देतात आणि तेव्हा आपल्याला फीडबॅक मिळतो.
हां, हां. हां. बरोबर.
आणि तो जो फीडबॅक आहे तो वन टू वन फीडबॅक असतो.
हं.
त्याच्यामुळं ह्या लोकव्याख्यानांचा हे पुस्तक लिहिताना फायदा झाला का असा प्रश्न असेल तर शंभर टक्के त्याचा फायदा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं झालेला आहे सर.
हं. म्हणजे थोडक्यात जर व्याख्यानाची सवय नसती तर वर्गात शिकवल्याप्रमाणेच मुद्देसूद तुम्ही जिजाई रेखाटली असती.
अगदी बरोबर.
वाचताना एक पान झालं की मग नंतर वाचू असं झालं असतं. परंतु तुम्ही व्याख्यानाचा अनुभव या पुस्तकामध्ये आला आणि त्यामुळे खरोखर पुस्तक खूप वाचनीय झालं. मी ते वाचलेलं आहे. आता यामध्ये मला तुम्हाला पण एक असं विचारायचं आहे की शिवशाहीची सुरुवात ही जिजाईवर झालेल्या बालपणी झालेल्या संस्कारातून झाली असं जर म्हटलं तर ते योग्य राहील का? म्हणजे शिवरायाच्या जन्मापासून शिवशाहीची सुरुवात म्हणायची की जिजाऊनं संस्कार केले तेव्हापासून शिवशाहीची सुरुवात म्हणायची की जिजाऊवर जेव्हा पहिले संस्कार झाले असतील तेव्हापासून शिवशाही सुरुवात धरायची?
बर बर हम्म, क्या बात, क्या बात.
आपण काय सांगाल या विषयावर?
याच्यामध्ये काय होतं, कोणताही व्यक्ती यशस्वी झाला की त्याचा कळस पाहिला जातो, पायाकडे दुर्लक्ष होतं.
बरोबर.
शिवरायांच्या बाबतीतही तसंच झालंय ना काहीसं.
हां हां हां.
त्यामुळे काय झालं तर शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई होते आणि वडिलांचे नाव शहाजी होते. एवढाच इतिहास तुम्हाला आम्हाला माहीत झाला.
हम्म.
त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर खऱ्या अर्थानं सुरुवात त्या त्यांच्या जन्मापासून झाली.
हम्म.
कुणाच्या? तर जिजाऊ साहेबांच्या, शहाजी राजांच्या.
बरोबर.
किंबहुना तिकडे म्हाळसाराणी आणि लखोजीराजे, आणि किंबहुना इकडे भोसलेच्या घराण्याकडे जर बघितलं तर मालोजीराजे, विठोजीराजे, बाबाजीराजे, तेव्हापासून ती सुरू झाली.
हां हां.
जिजाऊवरती जे संस्कार झाले ते महत्त्वाचे आहेत. आणि बहुतांश लोक काय म्हणतात की एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस पासून शिवरायांचं कर्तृत्व सुरू झालं, प्रवास. पण तेथून नाही, परमानंदांनी एकमेव चरित्र लिहिलं, ते कुणाचं? शिवबाराजांचं. आणि त्या चरित्रामध्ये परमानंद शिव जिजाऊंच्या डोहाळ्यांचे वर्णन करतो.
बर.
म्हणजे जेव्हा दिवस गेले होते त्यावेळेला डोहाळे कसे लागले होते म्हणतो जिजाऊ साहेबांना की किल्ल्यावरती चढून जावं, पर्वतावरती चढून जावं, घोड्याच्या पाठीवर बसावं, हत्तीच्या पाठीवर बसावं, वेगवेगळी शस्त्र धारण करावीत, पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करावेत, सोन्याच्या सिंहासनावर स्थिरपणे आसीन व्हावं, ध्वज, न्यायाचा ध्वज उंच उंच फडकवावा, अशा प्रकारचे डोहाळे लागले होते.
हां हां हां. डोहाळे त्यावेळेस म्हणजे संकल्प.
आणि म्हणून मी काय म्हणतोय, धन्य धन्य तू जिजाऊ माता, तूच पाहिले क्रांतीचे डोहाळे, तुझ्याच चरणी ठेवून माथा, साजरे केले स्वराज्याचे सोहळे, स्वराज्याचे सोहळे.
छान.
म्हणजे त्या डोहाळ्यापासून किंबहुना लखोजीराजे म्हाळसाराणी आणि इकडे मालोजीराजे बाबाजीराजे यांच्या मार्गदर्शनापासून हे सुरू झालेलं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे हे बरोबरच आहे, कारण ती जी गंगोत्री सुरू झाली इतिहासाची, त्याची सुरुवात तुमच्या पुस्तकात वाचलं तेच मी तुम्हाला फक्त सांगतोय आमच्या रसिक वर्गांना, श्रोत्यांना कळावे म्हणून, की जिजाई लहान असताना त्या बैठकीत बसायच्या, बरोबर?
हो, अगदी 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 अगदी
तुम्ही जे लिहिलं आहे ते, म्हणजे मुलींनी किचनमध्ये राहावं आणि त्यांनी या माणसाच्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये डोकावून पाहू नये असं जे बोललं जायचं की जिजाई बैठकीत बसायच्या, आणि तुमच्या पुस्तकात मी जे वाचले आणि त्या बैठकीमध्ये त्या त्या कारभारात सहभाग घ्यायचा, याचा अर्थ तिथून ती सुरुवात झाली की आपली स्त्री आपली स्त्री ही तलवारबाजी शिकते, ती बैठकीत राहते, ती किचनपुरती राहत नाही.
हम्म. अगदी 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 अगदी
तुम्हाला काय वाटतं की हा मॅसेज पुन्हा तेवढाच फोकस ठेवून त्या फोकसानं हे चरित्र पुन्हा आपल्या समाजाला कळायला पाहिजे?
अगदी बरोबर आहे. म्हणजे शाळेतलं शिक्षण वेगळं आणि घरी जे प्रत्यक्ष शिक्षण आहे ते वेगळं. जिजाऊ साहेबांना बाहेर धडे दिलेत तेही वेगळं आहे, परंतु जेव्हा वेगवेगळे सरदार दरकदार यायचे, लखोजी राजांकडे यायचेत, होय की नाही, त्यावेळेला ते वेगवेगळ्या भाषेतून संवाद साधायचे.
हां, ते त्यांचे हां. हं. हं.
आणि मग ही जी बहुभाषिकता जी रुजली, जिजाऊ साहेबांमध्ये रुजली, शहाजीराजांमध्ये आहे, शिवराजांमध्ये आहे, संभाजीराजांमध्ये आहे, ही एकाएकी नाही ना, तर ही अशी ती प्रत्यक्ष अनुभव आपण याला म्हणूया.
हं, हं.
म्हणून प्रत्येक पालकानं या ठिकाणी लक्षात घ्यावं की आपल्या पाल्यांचं संगोपन करताना कशा पद्धतीनं ते संगोपन करावं. म्हणजे खरं बोलावं, खरं बोलावं, खरं बोलावं. वडील आत आहे, वडिलांनी मुलांना सांगावं का सांग घरी नाहीत म्हणून.
हं. हं.
तर हे प्रत्यक्ष शिक्षण जे आहे त्या प्रत्यक्ष शिक्षणाचे धडे मासाहेब जिजाऊंना मिळालेले आहेत. ते त्यांच्या आईवडिलांकडून मिळाले, शिवराजांनाही आईवडिलांकडून मिळाले. तशा प्रकारचे धड्यांची अपेक्षा आपण समाजामधून करायला हवी. सर,
एक स्त्री म्हणून आज आपण आपल्या या मुलींकडे बघताना महात्मा फुलेंचं, बाबासाहेबांचं आपण नेहमी नाव घेतो, आपले ते फार मोठे आदर्श आहेत.
की लहान असताना जिजाईला त्यांच्या वडिलांनी त्या काळात बैठकीत आणि जगात आणलं आणि आजच्या या पिढीमध्ये तुमचे हे पुस्तक मला असं वाटतं असा एक संदेश देईल की स्त्री तर आज फार पुढे गेलेली आहेत आणि आपण आपल्या याच्यात खूप वेळा ऐकलेलं आहे की आम्ही असं घर बांधतो की स्त्रीचं तिकडं तिसाठी वेगळा दर्जा काढतो, तिची माणसाकडे स जायचं काम पडणार नाही. या आपल्या या भूमिकेला छेद देईल असा एक आदर्शवाद, असा एक इतिहास आपण समाजासमोर मांडलेला आहे. आणि हा मांडताना आता तुम्ही व्याख्यानं करताना आपण असा काही अनुभव घेतला आहे की, की तुम्ही हे सगळं मॅसेज लोकांना देताय, भूतकाळातून वर्तमान काळात येताना भविष्यकाळाचा काय वेध घेता येईल हे तुमच्या व्याख्यानाचं वैशिष्ट्य असतं. आणि जो परत जेव्हा हे लोकांपर्यंत पोहोचतं तेव्हा कोणत्या प्रतिक्रियेच्या रूपाने तुम्हाला ते परत मिळतं?
काही मूल्य जी असतात ती शाश्वत मूल्य असतात.
हां.
शाश्वत मूल्य शिवबाराजांकडे बघितलं तो तो रांझाचा पाटील, शेतकऱ्याच्या मुलींवरती अन्याय अत्याचार करणारा, त्याचा चौरंगा केला.
हां.
किंवा सखोजी गायकवाड जो त्यांच्या सकवारबाई नावाच्या पत्नीचा भाऊ होता, म्हणजे साला होता, त्याचे डोळे काढले. म्हणजे काय तर स्वराज्यातील म्हणजे स्त्री म्हणजे मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता, तिच्यावर हात टाकणाऱ्याची गैती कसली. मग ही जी स्त्रीविषयी असणारी जी आपुलकी आहे ती सतराव्या शतकात होती आणि आता नाही का? चिरंतर मूल्य आहेत, शाश्वत मूल्य आहेत. शिक्षणावरती जोर दिलेला आहे, शिक्षणावरती फोकस केलेला आहे. विशेषतः संभाजीराजांच्या संदर्भातही असं म्हटलं जातं की देश धर्म पर मिटनेवाला शेर शिवा का शा छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था. मान्य आहे ना, हृदयात आहे. पण ही एक बाजू असताना दुसरी बाजू आहे सात शतक, नखशिखांत, नायिका भेद, बुधभूषण, ही चार चार ग्रंथ साकारलीत ना. आणि म्हणून त्याच्यामुळं काय म्हणावं असं वाटतंय की पुत्रप्रतापी श्री शिवबाचा धन्य शंभू जाहला, शिवकुळाचा झेंडा हाती कीर्ती गगनाला, जशी फिरे तलवार तसाच चालवी लेखनीला, अर्पण करुनी प्राण आपुले रक्षिले स्वराज्याला.
वा, क्या बात, क्या बात.
तर अशा पद्धतीनं ही बाजू महत्वाची आहे. मग ते ते जयराम पिंडे जो आहे ना, शहाजीराजांकडे आला होता आणि तो बारा नारळ घेऊन आला होता.
हम्म.
शहाजीराजांनी विचारलं हे बारा नारळ काय आहेत, तर ते म्हणाले की मी बारा भाषेमध्ये काव्य करतो.
हम्म. हो,
<laughs> आणि मग त्यांनीच राधा विलास, राधा माधव विलास चंपू नावाचं चरित्र लिहिलं शहाजीराजांचं.
हां, हां.
तो कित्ता पुढे शिवराजांनी चालू ठेवला. कवींद्र परमानंद त्यांनी श्री शिवभारत नावाचं शिवराजांचं चरित्र लिहिलं आणि पुढं तर स्वतः संभाजीराजांनीच लिहिलेत.
हो,
म्हणजे हे जी मूल्य आहेत ही चिरंतन आहेत, ही आपण यातून घेतली पाहिजेत आणि तो आपला अट्टहास आहे.
बरोबर. आणि तो फोकस असला पाहिजे लिहिताना.
अगदी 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 तोच फोकस आहे.
हां.
आणि लोककल्याणकारी जिजाऊसाहेब हा या पुस्तकाचा फोकस आहे.
हम्म.
सर,
अ, सर आता असं विचारायचं आहे की तुम्ही जिजाऊचं फार अ, म्हणजे अभ्यास केल्यानंतर त्यांनी जे संस्कार शिवबांना दिले, शिवबाकडून ज्या अपेक्षा त्यांनी वर्तन केल्या, ते संस्कार, जिजाऊच्या अपेक्षा आणि प्रत्यक्षात शिवरायांचा इतिहास याचा ताळमेळ अ, सांगताना तुम्ही काय सांगाल की जिजाऊने केलेले संस्कार आणि शिवरायांनी त्याची केलेली अंमलबजावणी, हां, या दोन्हींच्यामध्ये?
म्हणजे जिजाऊंचे जे संस्कार होते आणि जी अपेक्षा होते, जे सिद्धांत होते, सिद्धांत सिद्धांत जी आहे ती थिअरी आहे, थिअरी, आणि ते प्रॅक्टिकल शतप्रतिशत शिवबाराजांनी त्यांच्या कर्तृत्वातून उतरवलेलं आहे.
हां हां सिद्धांत. हां. हम्म, हम्म, हम्म. त्याचं प्रॅक्टिकल.
म्हणजे एक आहे थेरॉटिकल वर्कशॉप आणि एक आहे प्रॅक्टिकल वर्कशॉप. म्हणजे जे स्वप्न बघितलं ना, किती अवघड आहे सर.
हा, सरदाराचा मुलगा राजा होतो.
करारी राजांची करारी राजांची करारी पत्नी, दुसरीकडे शिवबांच्या हातून ते देदीप्यमान स्वप्न साकार करून घेणं आणि नातवाला सुद्धा तेवढं सक्षम बनवणं, म्हणजे असं वाटावं की ही कवी कल्पना आहे, पण हे प्रत्यक्ष त्या माऊलीनं करून दाखवलं हो.
हम्म,
जन्म बघितला तर विदर्भातला आजच्या दृष्टीनं, सासर मराठवाडा, कर्मभूमी पश्चिम महाराष्ट्र पुणे, आणि शेवटचा श्वास किल्ले रायगड म्हणजे कोकण.
हम्म.
चार चार प्रांत, इथे चार चार गावामध्ये महिला जायला तयार नाहीत आपल्या नोकरीला असल्या तरी या काळात एकविसाव्या शतकामध्ये.
या काळात
त्या काळात या माऊलीनं हे केलं आणि त्यांच्या पवित्र पावन स्पर्शानं ती भूमी पुनीत केलेली आहे. म्हणूनच त्यांच्या कार्याला सलाम आहे सर.
हा सगळा इतिहास आपण मराठीतून मांडला आहात आणि आता आपण आधी म्हणालात की खरी सलामी तेव्हा राहील की जेव्हा मराठीच्या पलीकडे, राज्याच्या देशाच्या पलीकडे इंग्रजीतून, हिंदीतून आणि इतर भाषेतून शिवचरित्र गेलं पाहिजे. यासाठी आपले काय प्रयत्न साहेब चालू आहेत स्वतःचे?
आता स्वतःचे प्रयत्न चालू आहेत का? तुम्हाला अगोदर सांगितलं की हे पुस्तक मराठी आहे, हे हिंदीमध्ये येणार, हे इंग्लिशमध्ये येणार, हा हे येणार आहेत आणि इंग्लिश मी स्वतः करणार आहेत आणि हिंदी ते करून घेणार आहेत.
हे आता पुढचे संकल्प आहेत.
साकेत प्रकाशनचे सन्माननीय साकेत सर आहेत, प्रतिमा मॅडम आहेत आणि स्वतः बाबा भांड सरसुद्धा आहेत. आणि त्यांनी प्रचंड मेहनत घेतली या पुस्तकासाठी. म्हणजे जे प्रकाशकीय संस्कार जो म्हणूया ते प्रचंड, म्हणजे हे पुस्तक माझं अपत्य आहे असं म्हणायला मी जरा थोडासा हे कमी पडतोय आता, कारण त्यांनीसुद्धा त्याच्यामध्ये जान ओतली आहे. त्यांचं जे संपादक मंडळ आहे, प्रकाशकीय मंडळ आहेत, बारकाईनं बघितलं, चित्र त्याच्यामध्ये प्रसंगानुरूप टाकलेले आहेत. स्वतः शिवप्रेमी रमेश नावडकर म्हणून आहेत पुण्याचे, त्यांच्या माध्यमातून त्यांनी चित्रही याच्यामध्ये टाकलेली आहेत.
हम्म,
म्हणजे चित्रांवरती जरी नजर टाकली तरी लक्षात येईल की याचा कंटेंट काय आहे, मेसेज त्या ठिकाणी काय द्यायचा आहे. म्हणून त्यांनी जी मेहनत घेतली ना सर, त्या मेहनतीला सलाम आहे. विशेषतः प्रतिमा मॅडमनं जी मेहनत घेतली आणि त्यांच्या टीमनं, खरोखर अगदी आदर्श प्रकाशक त्याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणून मी मॅडमचं नाव घेईल. खूप जीव ओतलेला आहे, जीव ओतून, आणि मी प्रस्तावनेमध्येही ते कबूल केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता बाकीचं काम मला फारसं करायचं नाही आहे, ते साकेत सर आणि प्रतिमा मॅडम हे करून घेणार आहेत. धन्यवाद.
मी आपल्या श्रोत्यांना एक आवर्जून सांगू इच्छितो की या पुस्तकाचं प्रकाशन ज्या प्रकाशनाने केलं ते जगत विख्यात प्रकाशन आहे.
बरोबर,
ते आहे आपल्या मराठवाड्यातलं, म्हणून ते मराठवाड्याचं नाही, आपल्याकडचं आहे म्हणून ते जगत विख्यात प्रकाशन आहे. त्यांच्याकडं जेव्हा लेखक पुस्तक प्रकाशनासाठी जातो तो स्वप्नच पाहतो, त्यांनी माझं पुस्तक प्रकाशन करावं, तेव्हा त्याला चार चार वर्ष वेटिंग करावं लागतं.
अगदी अगदी बरोबर.
आणि
आपल्या पहिल्या पुस्तकाला अनुभव होता ना तो.
हां, तर जिथे चार वर्ष वेटिंग करावं लागतं त्यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं, शिक्कामोर्तब झालं की ही आपल्या समाजाची, आपल्या देशाची, आपल्या राष्ट्राची गरज आहे. हे येणाऱ्या भविष्यकाळासाठी एक राजमार्ग आहे आणि एवढ्या चांगल्या कामामध्ये आपण आला आहात तर या सर्व आमच्या समाजाच्या वतीनं, कारण एक काम करायचं म्हणजे स्वतःला एकलकोंडं व्हायचं, लग्नाला जाणं बंद करायचं, खेळीमेळीमध्ये मित्रांसोबत गप्पा मारणं कमी करायचं आणि यातच गुंतून पडायचं, खूप मोठा त्याग केल्याशिवाय हे शब्द बाहेर येऊ शकत नाही. तेव्हा आपल्या आमच्या सर्व श्रोतेवर्गाकडून आम्ही त्यांच्या वतीनं सुद्धा आपल्याला धन्यवाद देतो. आणि आपली वाटचाल ही खरं तर आपल्या महाराष्ट्रासाठी भूषणावह आहे, आपल्या महाराष्ट्राला वर नेणारी आहे. तर परमेश्वराला अशी विनंती करतो की आपलं आरोग्य परमेश्वराने सांभाळावं, कारण तुमचं आरोग्य हे समाजाप्रती खर्ची होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो.
तुम्ही थांबत आहात पण मी दोन मिनिटे बोलतो ना.
बरं.
बोलतो असं की आता तुमच्यामध्ये उत्सुकता चाळवली असेल ना की आता पुस्तक बघायचं आहे, घ्यायचं आहे, तर मग तुम्हाला नंबर देतोय ना साकेत प्रकाशनाचा, तो नंबर आहे आणि त्या नंबरवरून तुम्ही तुमची प्रत बुक करू शकता. आणि ऑनलाईन जर मागवायचं असेल तर ऑनलाईनसुद्धा ते अवेलेबल आहे आणि विशेष सूटसुद्धा त्याच्यावरती आहे. तर मी काय करतोय, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जातो देतोय आणि ज्यांना ज्यांना आवश्यक वाटेल त्यांनी त्यांनी ते पुस्तक खरेदी करावं, वाचावं आणि हो, प्रतिक्रिया द्यायला तुम्ही विसरणार नाहीत हे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सन्माननीय साहित्यिक मित्र नाना लहाने सर यांच्यामुळं तुमच्याशी या पुस्तकावरती बोलण्याचा योग आला. आता चॅनलचा मालक मीच आहे, सरही मालकच आहेत, म्हणून मी मी स्वतः सरांचे आभार मानतो. थांबायचं? Thank you.